नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत झालेली पिछेहाट समजावून घेत गेल्या सहा महिन्यामध्ये भाजपने मायक्रो प्लॅनिंग करत महाराष्ट्रातील सत्ता काबीज केली. मी पुन्हा येईल म्हणणारे देवेंद्र फडणवीस पुन्हा आलेच, पण स्वतःतील नेतृत्व गुणांनी त्यांनी नव्याने झळाळीही दिली. शिवसेना व त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पाडण्यास फडणवीस हे जबाबदार आहेत असं बोललं गेलं. सत्तेसाठी भाजपने हा खेळ केल्याचा आरोप सुद्धा झाला. मात्र तरीही फडणवीसांनी भाजपला एक हाती बहुमताच्या जवळ नेत सलग तिसऱ्या विधानसभेमध्ये सेंच्युरी करून दाखवली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजपने ही तिसरी निवडणूक लढवली. त्यांच्या नेतृत्वाखालील दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही टर्म मध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं. दोन हजार चौदा मध्ये भाजपला एकशे तेवीस जागा, दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच आणि दोन हजार चोवीस मध्ये एकशे बत्तीस पेक्षा जास्त जागांवर भाजपचा विजय झालाय. यंदाच्या विधानसभा विजयानंतर भाजपने नवा रेकॉर्ड प्रस्थापित केलाय. विशेष म्हणजे सलग तीन वेळा भाजपला शंभरी पार नेण्याचा पराक्रम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याच पक्षाला आणि नेतृत्वाला जमला नाही. त्यामुळेच फडणवीस यांचं हे यश महत्वाचं मानलं गेलं. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री होते. मात्र पुढच्या टर्ममध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी राजकीय खेळी करत त्यांच्याकडून हे मुख्यमंत्री पद हिसकावून घेतलं. त्यानंतर फडणवीसांनी पक्षाला पुन्हा उभारी देत स्वतःला आक्रमक विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्रापुढे आणलं. पुन्हा राजकीय समीकरणं जुळवून आणत आणि दोन पक्षामध्ये फूट पाडून राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणलं. मात्र पक्षाच्या आदेशानुसार त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं. त्यानुसार त्यांनी सरकारमध्ये सहभागी होत भाजपला पुन्हा एक संघ बांधण्याचा प्रयत्न केला. गेल्या लोकसभेला भाजपचा दारुण पराभव झाला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील भाजपचे सच्चे कार्यकर्ते खचले होते. अशा परिस्थितीतही केंद्रीय नेतृत्वाने जागा वाटप ते प्रचार यंत्रणा यांचे सर्व अधिकार फडणवीसांना देत त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. पक्ष नेतृत्वाच्या या संधीचं सोनं करून दाखवत देवेंद्र फडणवीस यांनी भाजपला मोठा विजय मिळवून दिला. यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. विधानसभेच्या निकालामुळे पुन्हा एकदा भाजपचं राज्यातील नेतृत्व हे देवेंद्र फडणवीसच आहेत हे स्पष्ट होतंय. गेल्या वर्षभरामध्ये भाजपने मायक्रो प्लॅनिंगवर भर देत निवडणूक कशी लढवायची याचा परिपाठच मांडला. महिला, आदिवासी आणि इतर घटकांसाठी राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांचा आलेख मांडला. उमेदवारांकडे अधिक लक्ष देत स्थानिक पातळीवरील पक्षातील वैचारिक मतभेद दूर करून तळागाळापर्यंत कमळ पोहोचवण्याचं काम करण्यात आलं. लाडकी बहीण सारखी योजना या निवडणुकीमध्ये टर्निंग पॉइंट ठरली. आणि दुसरा मोठा घटक म्हणजे इतर मागास जातींचं एकत्रीकरण. भाजपने ओबीसीमधील विविध जाती समूहांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. लोकसभेमध्ये विरोधकांनी वापरलेले संविधानाबद्दलचं नरेटिव्ह व्यवस्थित हाताळलं गेलं. उत्तर महाराष्ट्रातील कांदा आणि विदर्भातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.